सदर गुन्ह्याची बातमी पोलीस ठाण्यास कळताच घटनास्थळी पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार रवाना होऊन तात्काळ जखमी सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. यातील जखमी बेशुद्ध अवस्थेत असल्याने आरोपीबाबत कोणतीही माहिती मिळत नव्हती, त्यामुळे तपासात अडचणी निर्माण झाल्या होत्या. गुन्ह्याचे गंभीर स्वरूप पाहता तात्काळ सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगेसो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा अतिकार्यभार यांना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनेप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक सूरज बिजली, संजयनगर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार सदर गुन्ह्याचा तपास करीत होते. आरोपींनी कोणताही पुरावा मागे ठेवला नव्हता व जखमी बेशुद्ध अवस्थेत असल्याने तपासात अडचणी निर्माण झाल्या होत्या. घटनास्थळाचे आजूबाजूचे परिसरातील CCTV तपासण्यात आले, परंतु स्पष्ट व उपयुक्त असे फुटेज मिळून आले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी व गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार police head constable 69 Vinod Salunke, police constable 1651 Sushant Londhe यांनी कौशल्यपणाला लावून गोपनीय बातमीदारामार्फत वरील आरोपीने सदरचा गुन्हा केल्याची माहिती प्राप्त करून घेतली व सदर आरोपी खेराडकर पेट्रोल पंपाच्या समोर असलेल्या झुडपात येऊन लपून थांबण्याची बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे तात्काळ त्या ठिकाणी रवाना होऊन सापळा रचून त्यांना पळून जाण्याची संधी न देता गुन्हा दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता यातील जखमी हा आरोपीच्या मित्राच्या घरात वाकून बघत असताना आरोपीने त्यास काय बघत आहे असे विचारले असता त्यांनी शिवीगाळ करून हाताने मारहाण करू लागल्याने आरोपीने रागाने त्याच्याकडील कोयत्याने त्याच्या डोक्यात मारून त्याचे खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार सविस्तर पंचनाम्याने जप्त करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी हे करत आहेत.